ला ला ला.
होय हो?
हा बोल ना.
गहू सगळा गोळा करून झालाय, आता उपनेराला पण याने टाइमपास म्हणून काय करायचंय?
तर मी तुमचं मनोरंजन करतो, तुमचं सगळ्यांचं मनोरंजन करतो तोपर्यंत. तर आवडलं तर नक्की मला फॉलो करा आणि जास्त जर आवडलं तर तुम्हाला मी स्क्रीनवर स्कॅनर टाकलेला आहे आणि नंबर टाकलेला आहे, फोनपे करा, कारण की आम्हाला एक एक आयफोन घ्यायचा आहे लवकरात लवकर. तर चला मी तुमचं मनोरंजन करतो, सोनाली तुझं पण मनोरंजन करतो, मी उपनारवाले असतो. तर पाहू शकतायत मी आता हे बोटावरती फिरवणार आहे आता उपलब्ध तर शेतामध्ये तर गमिलाचे, दुसरं काही नाही आहे. तर मी तुम्हाला बोटावरती फिरून दाखवणार आहे. तर आवडलं तर नक्की मला फॉलो करा आणि जास्त जर आवडलं तर स्कॅनरवर स्क्रीनशॉट मारून स्कॅनर करू शकता. शंभर रुपये दहा रुपये वेळा का मला का आयफोन घ्यायचा आहे. तर कला म्हणून पाठवा, तसं भीक म्हणून काही पाठवू नका, कोणाला काय वाटत असेल तर भीक म्हणून मागत नाहीये मी. जर कला आवडली तरच पाठवा बरं का. तर पाहू शकतायत हे बोटावरती आहे, काय तसं खोलगा वगैरे नाही. तुम्हाला जर वाटत असेल खोलगाट आहे तर मी तुम्हाला घमेला पण चेंज करतो. तर पाहू शकता हे मी लोखंडा घमेले, हे पाहू शकतात एकदम सपाट घमेला आहे. हे पाहू शकता मी बोटावरती फिरत आहे.
हे गहू बिहू राहू दे, चला एखाद्या जत्रा
कशाला ग खेळावाले पैसे, अरे जत्रावर गेले तर मला पैसे गोळा होते.
खेळावाले. हम्म.
बघा हे कसं ऑपरेट झाले. तर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला फॉलो करा बरं का आयडी का शेतकऱ्याला. आणि जर तुम्हाला मदत म्हणून तुम्ही स्कॅनरवर स्क्रीनशॉट मारून किंवा फोनपे करून मला पैसे पाठवू शकतात. मला आयफोन घ्यायचा आहे, याची मोबाईलची क्लिअरिटी गेलेली आहे सगळी. ओके.